नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
होळी आणि धुलीवंदन या अनुषंगाने आज आणि उद्या वाहतूक शाखेमार्फत वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेले आहे. त्या नाकाबंदीच्या वेगवेगळ्या ठिकाणी ते नाकाबंदीचे ठिकाणी शिफ्ट होणार आहेत आणि त्याचबरोबर जे कोणी मद्यप्राशन करून वाहन चालवत असतील त्यावरती सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करण्यात येणार आहे आणि दिवसरात्र अशा प्रकारची नाकाबंदी आम्ही लावलेली आहे. आपल्या माध्यमातून मी नागरिकांनाही विनंती करू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं वाहन मद्यप्राशन करून चालवू नका. स्वतःच्या जीविताबरोबर इतरांचा जीवसुद्धा धोक्यात येणार नाही. या अनुषंगानं आपण सुद्धा स्वतः दक्षता घ्यावी. उद्या DY Patil येथे मार्टिन गॅरिक्सच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने मुंबई वाहतूक शाखेकडून 1 DCP, 1 ACP, 11 PI, 16 API, PSI, त्याचबरोबर 167 पोलीस अंमलदार आणि 200 वॉर्डन तैनात करण्यात आलेले आहे. त्यांच्या मदतीला टोईंग व्हेकल देण्यात आलेले आहे, क्रेन पण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सायन पनवेल आणि आम्र मार्गावर सुद्धा कुठल्याही प्रकारचं प्रेशर होऊ नये, त्याचबरोबर ठाणे बेलापूरवर प्रेशर होऊ नये, त्यामुळं हेवी व्हेकलला आपण उद्या दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजे 1400 ते 2400 वाजेच्या दरम्यान आपण हेवी व्हेकलला बंदीसाठीची अधिसूचना जारी करण्यात केलेली आहे. DY Patil समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती सुद्धा म्हणजे सर्व्हिस रोड जो आहे त्या रस्त्यावरती सुद्धा वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये सुद्धा पार्किंग प्रोहिबिट केलेली आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. संयोजकामार्फत तसे तसे पार्किंग प्लेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याबद्दल माहितीसुद्धा त्यांनी दिली आहे. यामध्ये तुलसी मैदान आहे, भीमाशंकर मैदानच्या इथं, त्याचबरोबर तांडेल मैदान, सेक्टर 15 CBDमधील नवी मुंबई महानगरपालिकेचे पार्किंग, रहेजा युनिव्हर्सल आणि माइंड स्पेस इथंसुद्धा पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जे कोणी प्रेक्षक या ठिकाणी येत असतील त्यांनी जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, ज्यायोगे आपल्या वाहतूक कोंडी आपल्याला टाळता येऊ शकेल आणि वेळेत आपल्याला या कार्यक्रमासाठी पोचतासुद्धा येऊ शकेल. त्याचबरोबर जे टॅक्सी चालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सूचना आहे की त्यांनी आपली वाहनं जी आहेत ते सायन पनवेलवरती कुठेही थांबू नये, त्यांना पिकअप आणि ड्रॉपचे ठिकाणं देण्यात आलेले आहेत. याचबरोबर त्यांनी त्यांना टॅक्सी चालकांना त्यांची वाहनं पार्क करता यावी यासाठी सर्वच ठिकाणी जे आता मी सांगितले त्या सर्वच ठिकाणी फ्रीमध्ये पार्किंगची व्यवस्था टॅक्सी चालकासाठी करण्यात आलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.